मसाज पार्लरच्या नावाखाली कुंटणखाना चालवणाऱ्या स्पा सेंटरवर विजापूर नाका पोलिसांनी छापा टाकून 2 महिलांची सुटका केली. या प्रकरणी विशाल चंद्रकांत धोत्रे वय 32 राहणार झोपडपट्टी क्रमांक 1 विजापूर नाका आणि स्पा सेंटरचा मालक संदेश सावळे राहणार ठाणे यांच्या विरोधात अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. न्यायालयाने दोन्ही आरोपींना 27 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कारवाई विजापूर रोडवरील अत्तार कॉम्प्लेक्समधील स्पा सेंटरमध्ये करण्यात आली. पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून बनावट ग्राहक पाठवून पडताळणी केली असता स्पा सेंटरमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याचं उघड झालं. पोलीस कारवाईपासून वाचण्यासाठी आरोपींनी लोखंडी जिन्यावर कुलूप लावून लिफ्टही थांबवली होती. मात्र पोलिसांनी अडथळे झुगारून इमारतीत प्रवेश केला आणि कारवाई करत आरोपींना अटक केली. सदर कारवाई दरम्यान पोलिसांनी 2 महिलांची सुटका केली. त्यातील एका पीडित महिलेने सांगितले की ती एका ग्राहकाकडून 4000 रुपये घेत होती. यापैकी 2000 रुपये स्वतःसाठी तर उर्वरित 2000 रुपये ती स्पा मालकाला देत होती. या कारवाईनं एकच खळबळ उडाली आहे.